नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मुलांच्या सर्वात आवडीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला इथे ही पावडर लागणार आहे. तर ही पावडर बन कशी बनवायची ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही पावडर एकदाच बनवून हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून तुम्ही हे दोन ते तीन महिन्यांसाठी इझिली वापरू शकतात. त्यानंतर ह्यातील दोन चमचे आपण पावडर काढून घेऊया. तुम्ही ही पावडर एकदाच बनवून जेव्हा तुम्हाला रेसिपी बनवायची असेल तेव्हा तुम्ही ही वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे chocolate सिरप घ्यायचा आहे आणि chocolate सिरप या पावडरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पावडर भिजेल एवढं chocolate सिरप आपल्याला इथे घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मुलांना chocolate खूप मनापासून आवडतात, तसेच chocolate च्या रेसिपीजसुद्धा खूप आवडतात. ही chocolate ची रेसिपी आपण मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतो. मुलं अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी तयार होते. भाजीपोळी खाऊन मुलांना कंटाळा येतो, बऱ्याचदा मुलं टिफिन तसाच परत घेऊन येतात, परंतु तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर मुलं अगदी आवडीने खातील. तर इथे गोळा बनवून तयार आहे आणि इथे आपण कणिक मळून घेतलेली होती, त्यातील एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आज आपल्याला chocolate paratha बनवायचा आहे. तर ह्यातील गोळा घेऊन आपण एक त्याला अशा प्रकारे वाटीचा आकार देऊन घेणार आहोत. तर इथे आपली खोलगट पारी बनवून तयार आहे. ह्यामध्ये आपण मिश्रण घालून घेऊया. chocolate सिरपऐवजी तुम्ही इथे chocolate मेल्ट करून सुद्धा वापरू शकतात. तुम्ही बघू शकतात अगदी छान गोळा तयार झालेला आहे. आता ही पारी आपल्याला मोदकप्रमाणे बंद करून घ्यायची आहे. कुठेही गॅप न ठेवता आपल्याला व्यवस्थित पारी बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर पारी पिठामध्ये बुडवून आपल्याला छान जाडसर पराठा लाटून घ्यायचा आहे. आपल्याला अगदी अलगद हाताने हा पराठा लाटायचा आहे. त्याला अशा प्रकारे वरच्या बाजूने पीठ लावून परत पराठा आपल्याला उलटून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी अलगद पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा खूप जास्त पातळ न करता थोडा जाडसरच ठेवायचा आहे. इथे पूर्ण पराठा लाटून झालेला आहे. त्यानंतर आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावर आपण थोडंसं तूप घालून घेऊया. आपल्याला पराठा तुपामध्ये शेकून घ्यायचा आहे.
त्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तूप घालून घेऊया आणि मीडियम आचेवर आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. पराठा दुसऱ्या बाजूने शेकून झाल्यानंतर आपण त्याला पलटवून घेऊया. यानंतर आपल्याला गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. आज आपण chocolate चा पराठा बनवत आहोत आणि मोठ्या आचेवर पराठा शेकल्यामुळे करपला तर तो कडवट लागू शकतो, त्यामुळे आपल्याला तो नंतर मंद आचेवरच शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात पराठा फुगलेला सुद्धा आहे छान आणि इथे आपला पराठा शेकून तयार झालेला आहे. तर इथे सर्व मुलांना आवडेल असा chocolate चा पराठा बनवून तयार आहे. यावर थोडंसं तूप घालून याला मस्त अशा प्रकारे रोल करून मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकतात. मुलं अगदी पाच मिनिटात संपवतील इतका छान हा पराठा तयार होतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.